नमस्कार मित्रांनो, I T I ॲडमिशनच्या बाबत महत्त्वपूर्ण माहिती. बऱ्याचशा मुलांना अद्याप I T I admission घेतलेली नाही किंवा बऱ्याचशा मुलांना ॲडमिशनसुद्धा मिळालेली नाही. अशा मुलांसाठी ही सुवर्ण संधी आहे, कारण I T I ॲडमिशनची जी लास्ट डेट आहे चोवीस ऑगस्ट आहे, त्यामुळे ते अजूनही फॉर्म भरू शकतात. त्याचबरोबर I T I उमेदवारांना फॉर्म भरण्यासाठी काही जे डॉक्युमेंट्स लागतात त्यासुद्धा आपल्याला सोबत घेऊन जाणं आवश्यक आहे. उमेदवारांनी आपले प्रवेश अर्ज भरताना स्वतःच्या मोबाईल क्रमांकाने तो अर्ज भरावा लागतो. प्रवेश निश्चित झाल्यानंतर होईपर्यंत मोबाईल क्रमांक उमेदवारांनी तो बदलू नये, कारण जो मोबाईल असतो तोच त्यांनी ठेवला पाहिजे, कारण त्याच्या नंबरवरती विद्यावेतन, परीक्षा, शिकवू उमेदवारी या सर्व बाबतीमध्ये कम्युनिकेशन होण्यासाठी हा नंबर आवश्यक असतो. तसेच अर्जात नमूद केलेला ईमेल I डीसुद्धा त्याचा तोच असला पाहिजे आणि त्याचा पासवर्ड त्याला माहिती असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर सर्व उमेदवारांनी अर्ज निश्चित करताना शाळा सोडल्यास दाखवा म्हणजे लिव्हिंग सर्टिफिकेट त्याच्याकडे असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र लागू असलेल्या प्रवर्गाच्या उमेदवाराकडे प्रवेशासाठी चालू वर्षाचे तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. सोबत डोमायसाईल सर्टिफिकेट, आधार कार्ड असणे आवश्यक आहे. विद्यावेतन मिळवण्यासाठी स्वतःच्या आधार कार्डशी लिंक असलेले बँकचे खातेसुद्धा असणे आवश्यक आहे. आधार कार्डचे स्पेलिंग आणि एस एस सी गुणपत्राचे स्पेलिंग हे बरोबर समान असणे गरजेचे आहे. त्याचबरोबर आधार कार्ड व शाळा सोडल्याचा दाखला यावरची जन्मतारखासुद्धा समान असणे गरजेचं आहे, कारण ह्या फार महत्त्वाच्या गोष्टी आहेत. कारण आता I T आयचा जो शेवटची डेट आहे ती चोवीस तारीख आहे आणि ही डेट संपल्यानंतर परत तुम्हाला I T I admission मिळणार नाही, म्हणून ह्या बारीक गोष्टी तुम्हाला फॉर्म भरताना आवश्यक आहेत. फॉर्म भरल्यानंतर लगेच तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करणं गरजेचं आहे. त्या ज्या I T आयमध्ये फॉर्म भरला तुम्ही तिथंच व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर स्टेशनच्या जवळ असलेला I T I कुर्ल्याची आपण माहिती घेत आहे. तर इथं दोन हजार चोवीस पंचवीससाठी उपलब्ध जे जागा आहेत तर आरेखक यांत्रिकी म्हणजे ड्रॉफ्ट्समन मेकॅनिकला वीस जागा आहे, नंतर इलेक्ट्रिशियनला वीस जागा आहे, इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिकला चोवीस जागा आहे, फिटरला चाळीस जागा आहे, नंतर इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी याला चोवीस जागा आहे, इन्स्ट्रुमेंट मेकॅनिकला चोवीस जागा आहे, यंत्रकारी म्हणजे मशिनिस्टला वीस जागा आहे, मशिनिस्ट ग्राइंडरला वीस जागा आहे, मोटर मेकॅनिकला चोवीस जागा आहे. तर ह्या जागा ज्या उपलब्ध असतील ते तुम्हाला आता यावर्षी मिळू शकतात. <clears throat> त्याचबरोबर आर ए सीच्या चोवीस जागा आहे, टूल अँड डायमेकरच्या चोवीस जागा आहे, त्यानंतर टर्नरच्या वीस जागा आहे आणि वेल्डर <clears throat> याच्या साठ जागा आहे आणि वेल्डर जी एम जी टीच्या चाळीस जागा आहे. तर अशा हा I T I कुर्ल्याच्या जागा आहेत, ह्या रिक्त असू शकतात. तर तुम्ही सत्तावीस तारखेला जी काउन्सिलिंग फेरीमध्ये तुम्हाला प्रेझेंटी लावायची आहे, तर तुम्ही I T I Kurla इथे जाऊन प्रेझेंटी लावायची आहे, जेणेकरून तुम्हाला या I T I कुर्लामध्ये Admission मिळू शकते. कारण हा I T I स्टेशनच्या एक पाच मिनिटाच्या अंतरावर आहे, म्हणजे तुम्हाला जाण्या येण्यासाठी मुंबईच्या मुलांना सगळ्यात सोयीचा I T I आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला? आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर तुम्ही I T I ॲडमिशनबाबत विचार करत असाल तर I T I Kurla इथं जरूर व्हिजिट द्या. धन्यवाद.